मंडळी, ही मिठाई तर बघा अवघ्या 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार झालेली आहे आणि फटाफट तयार होते. घरात उपलब्ध असलेल्या साहित्यातच होते. नमस्कार मंडळी, Sonalis किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, ही मिठाई अगदी 15 ते 20 दिवस आरामात टिकते. बेकरीमधून अगदी महागडी मिठाई आणण्यापेक्षा अगदी मोजक्या साहित्यात घरीच बनवायची ते पाहूया आपण.
घरीच मिठाई
त्यासाठी इथं मी साहित्य घेतलेलं आहे मंडळी. तर एक वाटी आंब्याचे काप घेतलेले आहेत, एक वाटी ओल्या नारळाचे काप घेतलेले आहेत. ओल्या नारळाची पाट जी आहे ती काळी काळी पाट काढून घेतलेली आहेत. एक वाटी साखर, थोडंसं इथं मी मलाई घेतलेली आहे, दुधावरची साय, विलायची, पिस्त्याचे काप आणि काजू बदाम. हे सगळं साहित्य आपल्या घरामध्ये इझिली अवेलेबल असतं. तर हे सगळं साहित्य आपण घेतलेलं आहे. लगेच आपण आता हा पदार्थ जो आहे, ही मिठाई जी आहे ती बनवायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी जो आंबा कट करून घेतलेला आहे तो आंब्याचा गर आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे. तर हा मिक्सरच्या भांड्यामध्ये आंब्याचा गर घालून घेतला. आता हा ओला नारळ जो आहे तो ओला नारळसुद्धा या मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेला आहे आपण. तर मंडळी, बेकरीतली महागातली महाग मिठाई आणण्यापेक्षा घरीच 10 ते 15 मिनिटांमध्ये आपण इन्स्टंट मिठाई बनवतोय आणि स्वाद तरीचा अगदी बेकरीपेक्षाही भारी लागतो. तर त्या इथं आपण घेतलेले जे दूध आहे, साय आहे, ती साय आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले. तर सगळं साहित्य आपण इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. तर बघा, इथं आपण काजू बदामसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आहेत. काजू बदाम टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, असतील तर टाका, नसतील तर नाही घातले तरीसुद्धा चालतील. तर चवीनुसार इथं साखर घालायची आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये ॲड करायचं आहे. तर साखर इथं आपण घातली चवीनुसार आणि हे घातलेलं सगळं साहित्य पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामधून हे बघा, आपण मस्त असं हे साहित्य वाटून घेतलेलं आहे. आपण सगळं हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे. तर पाण्याचा इथं एकही थेंब वापरायचा नाही. तर मिश्रण आपलं व्यवस्थित असं बारीक झालेलं आहे. आता एक कढई घेतली. आता हे घेतलेल्या कढईमध्ये सगळीकडून व्यवस्थित असं तूप सोडून घेतलं. तूप लावल्याने काय होतं, आपण हे आंब्याचा जो गर आहे, आंब्याचं जे मिश्रण आहे ते मिश्रण आपलं जास्त कढईला चिटकून बसणार नाही. तर हे तयार करून घेतलेलं मिक्सरच्या भांड्यातलं मिश्रण जे आहे ते आपण आता कढईमध्ये काढून घेतलं. तर बघा, इथं सगळं मिश्रण मी एका कढईमध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता ही कढई जी आहे ते आपण गॅसवरती ठेवलेली आहे. गॅसच्या मीडियम हीटवरती आपण ही कढई ठेवलेली आहे. सुरुवातीला थोडासा गॅस फुल केला तरी चालेल, कढई थोडीशी गरम होण्यासाठी. कढई गरम झाल्यानंतर कंटिन्यू गॅस आपण मीडियम ठेवायचा आहे. मीडियम टू लो हीटवरती ही आपण मिठाई बनवत आहे. तर बघा, हे तयार करून घेतलं जे आंब्याचं मिश्रण आहे ते मिश्रण आपण गॅसवरती 10 ते 15 मिनटं कंटिन्यू हलवत राहायचं आहे. तर आता हे 10 मिनिटांनी थोडंसं हे घट्ट होऊ लागलेलं आहे मिश्रण. तर घट्ट होऊ लागल्यानंतर आपण यामध्ये 3 ते 4 चमचे मिल्क पावडर टाकलेली आहे. मिल्क पावडरने काय होतं, आपली जी बेकरीमध्ये मिठाई मिळते ना तशी टेस्ट आपल्या या मिठाईला येते. तर ही मिठाई आपली 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होते. तर जशी लागेल तशी आपण इथं मिल्क पावडर ॲड करणार आहे. तर मी इथं 3 ते 4 चमचे मिल्क पावडर वापरलेली आहे. तर बघा मिल्क पावडर घातल्यानंतर या मिश्रणामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर मंडळी लक्षात ठेवायचं आहे, गॅस आपण मीडियम टू लो हीटवर ठेवायचा आहे आणि ही मिठाई बनवत असताना हे मिश्रण जे आहे ते घट्ट होईपर्यंत कंटिन्यू हलवत राहायचं आहे. तर हळूहळू हे मिश्रण जे आहे ते आपलं घट्ट होऊ लागलेलं आहे. मध्येच मी इथं 2 चमचे तूप टाकलेलं आहे. तूप टाकण्याचं सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे. तर या मिश्रणाला मस्त अशी चकाकी यावी म्हणून यामध्ये आपण तूप टाकायचं आहे. कुठलीही तुम्ही मँगो बर्फी वगैरे बनवत असाल ना तर यामध्ये तुम्ही आवर्जून तूप घाला, त्यामुळे आपल्या बर्फीला ना मस्त अशी शाईन येते, मस्त अशी दिसते, ती दिसायला खूप छान दिसते. तर बघा इथं मिश्रण हळूहळू घट्ट होऊ लागलेलं आहे. अगदी 5 मिनिटांमध्ये आपलं हे मिश्रण तयार होऊ लागलेलं आहे. मिश्रण घट्ट झालं कसं ओळखायचं, ज्यावेळेस आपलं हे मिश्रण कढई सोडायला लागेल ना त्यावेळेस समजायचं आपलं हे मिठाईचं मिश्रण तयार झालं. तर हळूहळू मिश्रणाने कढई सोडलेली आहे आणि आता इथं मी ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. आता या तूप लावलेल्या ताटामध्ये सगळं मिश्रण काढून घेत आहे मी. तूप लावलेल्या ताटामध्ये मिश्रण तर काढलेलं आहे, सगळं मिश्रण या ताटामध्ये पसरून घेते बघा. तर इथं माझ्याकडं चौकोनी आकाराचा मोल्ड नसल्यामुळे मी इथं ताट घेतलेलं आहे. तर वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स घालते याला मस्त. आणि या मिश्रणाला 7 ते 8 तास तुम्ही असंच ठेवून द्यायचं आहे. तर बघा ड्रायफ्रूटसुद्धा व्यवस्थित असे याला चिटकवून घ्यायचेत हलकेसे. वरून जरी घातले असते ना तरी पण हे ड्रायफ्रूट्स व्यवस्थित असे याला चिकटले पाहिजे. तर बघा इथं 7 ते 8 तासांनी किंवा तुम्हाला जास्तही वेळ लागू शकतो. जितकं तुम्ही मिश्रण घट्ट करसाल तितकं तुम्हाला वेळ कमी लागतो. तर बघा इथं 7 ते 8 तासानंतर बघा इथं मी आता व्यवस्थित अशी याचे काप करून घेते. काप याच्यासाठी करते की आपण जी मिठाई बनवत आहे ना त्या मिठाईला एकसारखेपणा यावा म्हणून या मिठाईचे व्यवस्थित असे काप करून घ्यायचे. तर मी याच्या एकसारख्या आकाराच्या वड्या पाडलेल्या आहेत. तुम्हाला जर या वड्या अशाच ठेवायच्या असतील तर ठेवून देऊ शकता. फ्रीजमध्ये ठेवल्यावर तर हलकासा त्याला घट्टपणा येत जातो. तर मी याच्या आता मस्त अशा लाडूसारखी छोटी छोटी मिठाई बनवत आहे. तर बघा इथं मी माझ्या हातावरती घेऊन एकदम छोटे छोटे याचे लाडूपेक्षा एकदम छोटी छोटी मिठाई बनवलेली आहे. जसे पेढे असतात त्या पद्धतीची इथं मी मिठाई बनवलेली आहे. मस्त टेस्ट लागते या मिठाईची, खूप छान लागतात, मुलंसुद्धा आवडीने खातात आणि बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होतात. जास्त साहित्यात न लागता फटाफट तयार होतात. तर मस्त अशी मिठाई मी तयार करून घेतलेली आहे. तुम्ही या वड्या अशाच ठेवल्या तरी चालतील किंवा याचे असे छोटे छोटे पेढ्यासारखे आकार देऊन छोटीशी मिठाई बनवली तर काहीच हरकत नाही. एकदम भन्नाट अशी मिठाई इथं आपली मँगो मिठाई तयार झालेली आहे. रेसिपी एकदम साधी सोपी आहे, साहित्यसुद्धा जास्त आणायची गरज नाही. घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यात होणारी मिठाई आहे. तर रेसिपी तुम्हाला माझी नक्कीच आवडली. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो मंडळी, तुम्ही ही मिठाई नक्की ट्राय करा. तर मंडळी, व्हिडिओ आवडला आहे तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, चला पुन्हा भेटूया अशाच एका मँगो स्वीटसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.